Hello friends.
Hello friends.
My name is Bhagyashree and
My name is Arya.
तर आज आम्ही तुम्हाला काय सांगणार आहोत, तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल. कधी कधी काय होतं बघा की इंग्लिश बोलायची खूप भीती वाटते. तर तीच भीती वाटू नये म्हणून आपण जर रोज आपल्या डेली यूजमध्ये छोटे छोटे सेंटेन्सेस जर बोलण्याचा प्रयत्न केला आणि जर सराव केला तर आपल्याला इंग्लिश एकदम म्हणजे easy वाटते किंवा यूज टू होऊन जाते. त्यामुळे मग अशाच प्रॅक्टिस तुमची पण होण्यासाठी मी आणि आर्या तुमच्यासोबत शेअर करणार आहोत काही सेंटेन्सेस जे आपण डेली यूज करू शकतो. रेडी?
Yes.
तर मी आता मराठीतून बोलेन आणि तेच आपल्याला आर्या इंग्लिशमधून सांगणार आहे. हा, ओके. मला माहित आहे.
I know.
मला माहित नाही.
I don't know.
तुला माहित आहे का?
Do you know?
मला सगळं माहिती आहे.
I know everything.
ते काय आहे?
What is that?
माझा विश्वास बसत नाहीये.
I don't believe.
काय झालं?
What's happening?
मी सहमत नाहीये.
I don't agree.
मला ते नको आहे.
No, I don't want.
मी आत्ता कामात आहे.
I am busy.
आपण परत भेटूया.
See you next time.
माझ्याकडे आत्ता वेळ नाहीये.
I don't have time now.
समजलं का?
Got it.
काही काळजी करू नकोस.
Don't worry.
तुमचं तुम्हीच मजा करा.
Enjoy yourself.
मी तुला काही विचारू का?
Can I ask you something?
तू कशी आहेस?
How are you?
देव सदैव तुझ्या पाठीशी राहू देत.
God bless you always.
मी आता दमलेली आहे बाबा.
I am tired.
बाबा, <laughs> I am tired.
I am tired.
<laughs> खरंच टायर्ड झाली वाटतं. उठ उठ. हे तुझं काम नाहीये.
It's none of your business.
<laughs> चल माझ्यासोबत.
Come with me.
आता जरा वातावरण बिघडायला लागलेलं आहे आरूच. आहे ना आरू? बाय म्हणायला तरी एक.
Okay, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ बनवले तर आवडतील का पाहायला हे सुद्धा कमेंट करून सांगा किंवा अजून कोणते वेगवेगळे सेंटेन्सेस तुम्हाला पाहायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक सुद्धा करा. चला मग आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत see you, see you,
See you.
See you, bye.
See you. Bye.